लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याची अधिसूचना जारी. देशभरातल्या सत्तावन्न मतदारसंघांमध्ये पंचवीस मे रोजी मतदान, सहा मे पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत. भाजपा नेते राजनाथ सिंह लखनौमधून तर स्मृती इराणी अमेठीमधून आज भरणार अर्ज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज सोलापूर, कराड आणि पुण्यात प्रचारसभा, तर उद्या माळशिरस, धाराशिव आणि लातूर इथं होणार सभा. लोकसभा निवडणुकीची प्रचार धुमाळी सुरू. भाजप नेते अमित शहा यांच्या बिहार आणि आसाममध्ये प्रचारसभा, तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा गुजरात आणि छत्तीसगडमध्ये प्रचार दौरा. आम आदमी पक्षाच्या प्रचारगीतावर केंद्रीय निवडणूक आयोगाचा आक्षेप. केबल टेलिव्हिजन कायद्यातील तरतुदी तसंच आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार गाण्यात दुरुस्त्या करण्याचे निर्देश. भविष्यात देशाला महासत्ता बनवण्यासाठी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवावे लागेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सांगलीतल्या शिराळा इथल्या प्रचारसभेत प्रतिपादन. केंद्रातलं सरकार शेतकऱ्यांवर अन्याय करत असल्याचा शरद पवार यांचा शेवगाव इथल्या प्रचारसभेत आरोप. अरबी समुद्रातील गुजरात किनाऱ्याजवळ तटरक्षक दलाची धडक कारवाई, सहाशे कोटी रुपयांचे शहाऐंशी किलो अंमली पदार्थ जप्त, चौदा पाकिस्तानी नागरिकही ताब्यात. छत्तीसगडमधल्या रस्ते अपघातात नऊ जणांचा मृत्यू तर एकवीस जण जखमी. आणि देशभरात अनेक ठिकाणी तापमानाचा कहर, राज्यातही अनेक भागात पारा चाळीशी पार. कोकणात पुढील दोन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत.